ज्योती मल्होत्राबाबत धक्कादायक खुलासा. ज्योती I S आयच्या एजंटच्या संपर्कात होती. ज्योतीच्या क्लाउड स्टोरेजमध्ये मिळाली बीएसएफ मुवमेंट रडारसारखी माहिती. हाफिज सईद आणि मसूद अझहरला भारताच्या ताब्यात घ्या, भारताचे इस्रायलमधील राजदूत जितेंद्र पाल सिंग यांची पाकिस्तानकडे मागणी. भाजपचा राहुल गांधींवर पलटवार. राहुल गांधी पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांशी तुलना, भाजपच्या दोन नेत्यांच्या वादग्रस्त पोस्ट. आता मदरशाच्या अभ्यासक्रमामध्ये ऑपरेशन सिंदूर शिकवणार, उत्तराखंडच्या धामी सरकारचा मोठा निर्णय. राज्यासाठीचं नवं गृहनिर्माण धोरण जाहीर. सत्तर हजार कोटींच्या नव्या धोरणाला मंत्रिमंडळाची मंजुरी. सर्वसामान्यांसाठी पाच वर्षात पस्तीस लाख घरं बांधण्याचं नियोजन. छगन भुजबळांनी घेतली कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ. धनंजय मुंडेंचं खातं भुजबळांकडे जाण्याची शक्यता, तर शपथ घेतल्यानंतर भुजबळांकडून मंत्रालयातील दालनाची सुद्धा पाहणी. भुजबळांच्या मंत्रिपदाला दमानिया यांचा विरोध. एका भ्रष्ट मंत्र्याच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री, राजकारणातली साधी माणसं संपली का, दमानियांचा सवाल. तर अजितदादांनी मोठी चूक केली, परिणाम भोगावे लागतील, जरांगेंचा इशारा. Beed मधील समाधान मुंडे मारहाण प्रकरणामध्ये गुन्हा दाखल. भागवत साबळे, सुरेश साबळेसह आठ जणांवर गुन्हा दाखल. समाधान मुंडेच्या आईनं दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल. अरुण डोंगळे यांनी दिला गोकुळच्या अध्यक्षपदाचा राजीनामा. आता अध्यक्षपदी कुणाची वर्णी लागणार याची उत्सुकता. कोरोनाने पुन्हा डोकं वर काढलं. मुंबईमध्ये त्रेपन्न रुग्ण, दोन मृत्यू, तर पुण्यातही कोरोनाचा शिरकाव. रुग्णवाढीमुळे सतर्क राहण्याचं आवाहन. अभिनेता अक्षय कुमारची परेश रावल यांना नोटीस. हेराफेरी तीन चित्रपटातून बाहेर पडल्यामुळे नोटीस. शूटिंग अर्धवट सोडल्यानं पंचवीस कोटी रुपयांची केली मागणी. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ आणि लेखक डॉक्टर जयंत नारळीकर यांचं निधन. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. पुण्यातील राहत्या घरी वृद्धापकाळानं निधन.